सातारा तालुक्यातील आसनगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद चंद्रकांत गायकवाड यांना तिसरे अपत्य झाले असून देखील त्यांनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा न देता पदावर राहिल्याने त्यांना अपात्र करावे अशी मागणी आसनगाव ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती या तक्रारीवर जिल्हाधिकाऱ्यांसमोर आज महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली दालनामध्ये आसनगाव ग्रामपंचायतीच्या अगेन्स्ट दिनकर बाबूराव पवार यांनी दाखल केलेल्या ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचं कलम चौदा जे एक अन्वये जी काही तिसऱ्या आपत्तीसाठी जी तक्रार होती तर त्याचं हिअरिंग आज झालेलं आहे या ठिकाणी पाठिमागच्या आठवड्यामध्ये जी तारीख होती त्या तारखेनंतर जे काही पुरावे सादर करायला सांगितलेले होते ते सगळे पुरावे अर्थात जन्माचा दाखला असेल तिसऱ्या आपत्त्याचा त्याच्यानंतर इलेक्शनला जे काही डॉक्युमेंट वगैरे या सन्मान्य सरपंच विनोद चंद्रकांत गायकवाड जे सामनेवाला आहेत या केसमध्ये तर त्यांनी जे काय दाखल केले होते तर ते सगळे पुरावे या ठिकाणी दाखल झाल्यानंतर आज पुढची तारीख त्यांना दिलेली आहे खुलासा पुढील खुलासा देण्यासाठी आणि ती तारीख आहे ती नऊ डिसेंबर आहे या तिसऱ्या आपत्त्याबाबत सक्षम आणि पूर्णपणे सरकारी आणि कायदेशीर असणारा पुरावा या ठिकाणी सापडलेला आहे आणि भवितव्यामध्ये याच पुराव्याला ग्राह्य धरून पुढील निर्णय होतील अशी अपेक्षा आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका